काय हो का, छान अशी किती जाड आहे ही विलाई चिंच. ह्याला विलाई चिंच म्हणतात. कोणाकोणाच्या गावाला असतात. मुंगळं बी आहेत ह्याच्यात. हो का? फुटली पारती एवढी बी जायला त्याला जागा नाही. इकडं गवारी नीट करायचं चालली, स्वयंपाक करायचा आहे. तर या तुम्ही बी अशा विलाय चिंचा खायला आणि कुणाकोणाच्या गावाला आहे तर कमेंट करा. हो का, लाल जरद. बी काढून खायचं. तुम्हाला खायचं का? हां, मग पिऊला दे आपल्या. हाय, नमस्कार सगळ्यांना. या मस्त अशा पोळ्या करा, पोळ्या खायला बरं का. छान अशा आमटी. तिला म्हणलं थोडीच कर, कारण की एवढी कोण खाणार आहे ते. थोडी मस्त. आम्ही तर आहे चौघं, नाही ती तिघं, आम्ही दोघं पाच जण. आणि इथं तळल्यात पापड्या आणि मला आवडते चकली. हो का, ही चकली उपवासाची. अरे देवा, पापडी आली खाली आहे. हां, तर चकली तळाय चालली. पोळ्या केल्या छान अशा. इकडं नैवेद्य देवाला भरल्यात. इकडं पोळ्या केल्यात मस्त अशा. जावई बापूला काय आज गोडधोड बेते मस्त असा. होय जावई बापू, आवडतो का? आवडते त्यांना पोळ्या खायला. मला आवडते. बाळ पण आमचं खातं. इकडं भात केलाय. भात, आमटी, पोळ्या, गुळवण्या, गुळवण्या नाही गुळवणी, पापड आणि चकली, एवढं सगळं खायला आहे मस्त असं गरम गरम. नंतर न जर खाऊ वाटले तर भजी पण करायचे पण नंतर ना. आता काय, आताशी 7:30 वाजल्यात. बाळ झोपले. दुपारपासून काय व्हिडिओ नाही काढला. ते चाललंय एक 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 एक. आणि लय गरम होतं इकडं पाण्याच्या वाफेमुळं का कशामुळं, कशामुळं होतंय गरम होय ग? आणि लाईट कसलीच नसती बाबा, लय अवघड आहे. गरम होतं, त्याच्यामुळे आम्ही बाहेर तरंगतो, आतमध्ये काही येतच नाही. तर चला या तुम्ही पण मस्त असं पोळ्या वगैरे खायला. आणि संध्याकाळी आज छबिना यात्रा, म्हणजे आता छबिना, तो छबिना रात्रभर फिरणार होय घोड्यावर, देव ना घोड्यावरच का, रात्रभर फिरणार आणि पहाट पहाट तपल्या तपल्या जागेवर जाऊन बसतात. तर आम्ही बाळामुळे संध्याकाळी नाही जात, पण मम्मी पप्पा जायचे. तर भैया तर आमचा गेला, पण माझा भाऊ गेला वाटतं. गेला ना गावातच का? हसती काय खरं खरं?
गेला की.
तर गेला तो, म्हणजे नैवेद्य पण घेऊन जायचंय आता. कशाला गेला काय तर काम असेल म्हणून. आणि मग पप्पा गेले तर पाठीमागं देव आहे, त्या देवांना नैवेद्य वगैरे द्यायला. तर चला असू दे, या तुम्ही पण मस्त असं कुरडया पापडे खायला. तर ती मी खाणारच होती, पण उष्ट नाही करू, देवाला दाखवायचं, त्या निवदात भरायचं म्हणून. भरले का? खाऊ का मग? हो का, मला आवडते ही चकली आणि मी ही चकली करणार आहे. अश्विन ताईला ऑर्डर टाकावं 1 किलोची. व्हिडिओ बघितला असलं द्या 1 किलो असली चकली करून खायला आम्हाला. होय, बाय सगळ्यांना.